हाय हॅलो, कसे आहात? मजेतच असणार. चला तर मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत इडली, डोसा, मेदूवडा ह्यासोबत खाण्यासाठी जी आपल्याला चटणी लागते नारळाची, ती कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे मिक्सरचे भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये अर्धे नारळ घातलेले आहे, एक चमचा दही, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्याला छान असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. जशी आपण कांद्याची टोमॅटोची प्युरी करतो तशी करायची. तर बघू शकता तुम्ही इथे मी अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त थोडं पातळही करू शकता किंवा असंही राहू देऊ शकता. तर चला आता ह्याला भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर आता ह्याला आपण छान असा तडका मारूयात. तर त्यासाठी इथे मी तेल गरम घेतलेले आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची, थोडेसे जिरे घालायचे, थोडंसं हिंग घालायचं आणि थोडंसं बारीक कट करून लसूण घालायचा आणि दोन ते तीन लाल मिरच्या घालायच्या. थोडासा कढीपत्ता घातलेले आहेत, चार ते पाच पानं. आता त्याला छान असे तेलामध्ये होऊ द्यायचे आणि नंतर हा तडका आपल्याला आपण जी चटणी करून घेतली होती त्यामध्ये घालायचा आहे. तर तयार आहे आपली इडली डोशासोबत खाण्यासाठी चटणी. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब वीस करायला विसरू.